पवार साहेबच आपल्याशी बोलू शकतील.
नाही, पण पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी धारावी संदर्भातली आपली मागणी असेल साहेब.
बघा, कोणी कोणाची भूमिका काय असावी त्याच्यापेक्षा माझी भूमिका स्पष्ट आहे. मी धारावीच्या विकासाआड आलेलो नाही. धारावीकरांना तिथल्या तिथेच घर हे मिळालंच पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि धारावीतल्या लोकांना अपात्र ठरवून मुंबईमध्ये एका धारावीच्या वीस धाराव्या करण्याचा डाव जो आत्ताचं जे मिंधे सरकार करतंय आणि त्याच्या अदानींच्या मार्फत करताय, तो आम्ही काही होऊ देणार नाही. मुंबईची विल्हेवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही. मुंबईमध्ये एका धारावीच्या वीस धाराव्या आम्ही होऊ देणार नाही. परत एकदा सांगतो, जे धारावीकर आहेत त्यांना तिथल्या तिथे घर हे मिळालंच पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर धारावीकरांच्या घरामध्ये रोजगार आहेत, प्रत्येकाचे काही ना काहीतरी व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाची सुद्धा एक सोय ही त्या योजनेमध्ये असायलाच पाहिजे. मुळामध्ये धारावीचा आराखडाच अजून झालेला नाहीये, तो जनतेसमोर आलेला नाहीये. त्याच्यामुळे मला अशी भीती वाटते की तिथल्या धारावीकरांना हे मिठागरात फेकणार, दहिसर टोल नाका, मुलुंड टोल नाका, कुर्ला मदर डेअरी, अन्य वीस जागा, या वीस जागा या टेंडरमध्ये नव्हत्या आणि तशी कोणत्याही विकासकाला अशी मुभा देण्यात आलेली नाही आणि देता येणार नाही. तिथला टीडीआर काढला गेलाय, तो टीडीआर मुंबईवर वापरण्याची जबाबदारी अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. हे सर्वथा गैर आहे. त्याच्यामुळे ह्या काही गैर गोष्टी आहेत त्या आम्ही मुंबईत होऊ देणार नाही. बाकी कोणाची काय भूमिका असेल तो याचा त्याचा प्रश्न आहे, पण शिवसेना मुंबईची विल्हेवाट कोणालाही लावू देणार नाही.
जे आमदार आपल्याला सोडून गेले, जे नेते सोडून गेले, त्यांच्यासाठी अजून काही जागा आहे का तुमच्या?
परतीचे दोर कापलेले आहेत की
बरं, त्यातले काही तिथेच राहून मदत करणार असतील तर काय प्रॉब्लेम आहे?
करणार आहेत का कोण?
नाही, मी असेच एक एक शक्यता बघतोय, मी असं काय होणार असं नाही बोलत आहे.
बोलिए, आप बोलिए.
सर सर पहली बार लोकसभा चुनाव में अच्छी
आप ऐसे थोडे सामने ये ना, एक एक मिनिट, आता थोडं जरा.
सामने आइए, सामने आइए. आप होने दो, हिंदी होने दो.
हा
सर, लोकसभा चुनाव में
चालत रात्री कॅमेरा लावायला पाहिजे होता.
बोलिए.
बड़ी जी आपकी पार्टी की अच्छा आपकी पार्टी का परफॉर्मेंस बहुत अच्छा रहा।
नहीं जरा फिर
पहली बार आप दिल्ली आए हैं लोकसभा चुनाव में जीत के बाद, यहाँ कार्यक्रम क्या रहेगा? और बांग्लादेश में जो हालात हैं, वहाँ अल्पसंख्यक हिंदुओं पे अत्याचार हो रहा है, क्योंकि आपकी पार्टी बहुत हिंदुओं की बात करती है, तो कैसे आप देखते हैं, क्या मांग सरकार से करते हैं?
बिल्कुल है. मैंने जैसे अभी अभी कहा कि बांग्लादेश में हिंदुओं हिंदू हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हो रहे हैं तो उनकी रक्षा करने की जिम्मेदारी अपने केंद्र सरकार की है, मोदी जी की है. तो मणिपुर तो नहीं जा रहे, तो मोदी जी और अमित शाह जी बांग्लादेश अगर जा सकते हैं तो जाना चाहिए, अन्यथा वहां जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं उनको रोकना और वहां के हिंदुओं की रक्षा करना मोदी जी का काम है, केंद्र सरकार का काम है, हिंदुस्तान सरकार का काम है. इसी हिंदुस्तान सरकार में इंदिरा जी ने बांग्लादेश को आजादी दिलाई थी और उसी बांग्लादेश में अगर हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं तो उनको रोकना भी पूरा काम या पूरी जिम्मेदारी हिंदुस्तान के प्रधानमंत्री की है.
आज दिल्ली में क्या कार्यक्रम है सर? दिल्ली में आपका दिल्ली में राजनीतिक कार्यक्रम।
बांग्लादेश से ही जुड़ा हुआ है.
राजनीतिक कुछ कार्यक्रम नहीं है. मैंने एक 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 मैंने आ,
एक मिनट, एक।